आत्ताची मोठी बातमी. नितीन बापू कापसे यांनी घेतली माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांची भेट, तालुक्यात चर्चेला उधाण. नितीन बापू कापसे पुन्हा ॲक्टिव्ह मोडवर. नाही नाही म्हणत नितीन बापू कापसे पुन्हा ॲक्टिव्ह मोडवर दिसत आहेत. देशाचे नेते माजी केंद्रीय कृषीमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांनी थेट कापसेवाडीला बेदाना हमीभावासाठी बोलावून शेतकरी मेळावा घेत चर्चेत आलेले कृषीनिष्ठ परिवाराचे प्रणेते नितीन बापू कापसे हे राजकारणात पुन्हा ॲक्टिव्ह मोडवर दिसू लागल्याची चर्चा आहे. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचे गावागावात वाढलेल्या दौऱ्याची चर्चा असतानाच आज सकाळी बारामतीच्या गोविंद बागेत माजी केंद्रीय कृषीमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांची भेट झाल्याची बातमी हाती आली असून याबाबत त्यांना विचारले असता ही भेट राजकीय नसल्याचं सांगत त्यांनी भेटीतील चर्चा गुलदस्त्यात ठेवली आहे. मात्र 10 तारखेला पुन्हा मुंबई येथे पवार साहेबांसोबत त्यांची दुसरी बैठक होणार असल्याचंही कळतंय. याशिवाय पुढच्या आठवड्यात खासदार सुप्रियाताई सुळे याही कापसेवाडीला येणार असल्याचं वृत्त हाती येत आहे. एकंदरीत नितीन कापसे आणि पवारसाहेब यांच्या भेटीत काय चर्चा झाली हे गुलदस्त्यात असलं तरी या भेटीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगानं चर्चा झालीच असेल हे मात्र नाकारता येत नाही. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी बाबासाहेब लोंढे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.